हाय फ्रेंड, जय महाराष्ट्र. हे आमचं पिलू. पिलूला सर्दी झाली. पिलूचा बड्डे उद्या. पिलू हाय कर, पिलू हाय कर, हाय पिलू हाय करा ना. मोटर हाय करा. मग या आमचं मोटर. मोटर हाय कर. कसे म्हणा तुम्ही, कसे बरे का? उद्या पिलूचा बड्डे. सांग मोठं, तू बोल. उद्या आमच्या डॉलीचा बड्डे म्हणा. तुम्ही सगळे या म्हणा. नीट बोल ना, व्यवस्थित बोल ना. तुम्ही सगळे या म्हणा.
तुम्ही सगळे या.
हाय फ्रेंड, हाय कर त्यांना.
हाय.
उद्या आमच्या पिल्लूचा बड्डे. मग कसे मित्रांनो, आमच्या इकडं खूप बाहेर पाऊस चालू आहे आज. बाहेर पाऊस चालू आहे आज. ही आमची परी, मोठ्या भावाची मुलगी. ही परी, ही परी बोल, परी बोल. शाळेत जात नाही ती, घरीच राहते. अंगणवाडीत पण नाही जात. हे परी बोल ना काही, बोल. तोंडातून हात काढ, बोला. शाळा जाते का तू, सांग ना त्यांना.
हा.
कितवीला आहे?
दोन.
दोन नाही, दुसरीला. दुसरीला आहे, KG मध्ये. हा, हात काढा तोंडातून. कसे आहे त्यांना ना, बरे आहे का? हात काढा तो. आमच्या ब्लॉगला शेअर करा, आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोल, बोल ना पिल्या. हात काढ ना तोंडातून. त्यांना म्हणा, आमची व्हिडिओ कशी वाटली?
आमचे कशी वाटली?
आम्ही चांगले चांगले ब्लॉग करून टाकन म्हणा.
आम्ही चांगले चांगले करू.
तुम्ही सपोर्ट करा म्हणा. आमच्या इकडं फार पाऊस चालू आहे मित्रांनो.
पाऊस.
पाऊस चालू आहे ना पिल्या आपल्या इकडं? हे बघा, पाऊस चालू. ही आमची गाडी.
पिल्ल्याच्या चिवड्याची बड्डेची तयारी. आमच्या पिल्याच्या बड्डेची चिवड्याची तयारी चालू आहे. पिल्ल्याच्या चिवड्याची बड्डेची तयारी.
काय डाला चिवडा खायला या म्हणा बड्डेला माझ्या. बस.
हे पिल्लू आहे बघ. बड्डेचा दिवस आहे मित्रांनो. आज आमच्या डॉल बेबीचा बड्डे आहे. पिल्लू झोपलं झोक्यात. ही आमची परी दिदी, हे आमचं पिल्लू. पिल्लू झोपला आज मित्रांनो. आज खूप काम करायची, आज सामान आणायला जायचं. आज पाऊस चालू आहे इकडे. आज आमच्या बेबी डॉलचा बड्डे. आज इकडे डेकोरेशनची तयारी करायची आज आपल्याला. अजून सामान सुमान आणायचं आहे. डेकोरेशनचं सामान आणलं. इकडं आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तुम्ही थोड्या टायमानं पाहायचं, तोपर्यंत पहा. आजचा बड्डेचा दिवस आहे मित्रांनो. आज आमच्या डॉल बेबीचा बड्डे आहे. पिल्लू झोपलं झोक्यात. ही आमची परी दिदी, हे आमचं पिल्लू. पिल्लू झोपला आज मित्रांनो. आज खूप काम करायची, आज सामान आणायला जायचं. आज पाऊस चालू आहे इकडे. आज आमच्या बेबी डॉलचा बड्डे. बेबी डॉल बघा कशी झोपला. आज हे स्पेसमध्ये फ्रेंड चाल. मोटरीचे डेकोरेशन झालं बाई आज.
आणि इकडे.
हे मोठे हाय करा.
थांब ना, ते नुसतं बर्थडे लावू दे ना, थांब ना.
चालू आहे अजून डेकोरेशन. मग काय आहे मग?
नाव सांगा नाही, पिल्लूची आत्तू आहे, पिल्लूची मोठी मम्मी आहे.
ही पिल्लूची आत्तू, ही पिल्लूची छोटी बहीण, ही पिल्लूची मोठी मम्मी.
तयारी करू राहिले बड्डेचे. मग काय?
तुला नाही दाखतोय ही येडी.
धर ग. चाल तिकडं, पाय बरं झालं का पुरं?
डेकोरेशन चालू आहे बाई.
डी उलट घातलंय.
आ?
डी उलट झालंय. हा.
कोणतं उलट झालं?
हेच इकडून पाहिजे होते असं.
ते सगळीकडे पाहिजे असे असं.
काढा ते तिन्ही नाव.
नाही, इकडून काढून ना.
हा ना, मग इकडूनच काढा.
कसं झालं मित्रांनो डेकोरेशन?
कर कर थोडं जाय तिकडं वय कर.
कोण?
हा आएंगा भाभी. मित्रांनो, आता बिर्याणीची तयारी चालू आहे आपली. आपल्या डॉली डॉली बेबीची तयारी, बिर्याणी बनवतोय. मा मित्र आहे जावेद म्हणून. कोणाला बी कॉन्टॅक्ट नंबर लागेल, मला कॉन्टॅक्ट साधवा, त्याला आपण बोलून घेऊ. लय भारी बिर्याणी बनवतो तो. आमची तयारी चालू आहे अजून बिर्याणीची. पुरा बाहेर पाऊस चालू आहे. पावसामध्ये आम्ही बिर्याणी रेडी करतोय. हे मोठ्या भावाचा मुलगा आहे माझा. हा शिकतोय कशी बनवायची, काय बनवायची. हा आपला मित्र आहे, ते बनवतोय. अरे, यूट्यूब पे चालू है.
हाँ.
हाँ, तू देख ना ब्लॉग अपना.
नमक मीडियम रहने ना.
तेरे हिसाब से अब आपने क्या समझता? फिर मैं बनाता था घर पे, तेरे को क्या बोला था?
हमारे नमक कम खाते हैं ना.
हाँ, थोड़ा मीडियम ही हो काय सो ऊपर से डालने को आता है. मित्रांनो, हा एकदम मित्र भारी टेस्टिंग बिर्याणी बनवतो. कोणाला बी संपर्क साधवायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. वरून पाऊस चालू आहे, आम्ही खाली येऊन बिर्याणी बनवतोय. वर पाऊस चालू आहे. हे आमचं बेबी डॉलचं घर. बेबी डॉलचं घराचं डेकोरेशन पहा. हे बघा डेकोरेशन बेबीचं घर. Happy birthday. हे पिल्या डॉल, ती पिल्याची आई बसली डोक्याला. ही पिल्याची मम्मी, मोठी मम्मी, पिल्याची बहीण, ती आत्तूची मुलगी पिल्याच्या. ते टेस्टिंग करून पाहताय कसं आहे अजून मीठ बीट तिखट बिखट.
अरे मग उपास आहे ना.
मग खायचं नाही का?
हा हा, उपास आहे ना. ए माधुरी, टेस्ट कर बरं.
तुम बोले ना तेज बना तो उसमें आपको बोला.
मी कुठं सोडा अजून.
मित्रांनो, आपली बिर्याणीची तयारी चालू आहे फुल. तुम्ही पण या बिर्याणी खायला.
अरे मला उपास आहे ना.
हे पाय, याच्यात मीठ बीट
तिखट बिखट.
तेज बनाने में देखा नहीं हाथ में.
तिखट बिखट किती.
तेच बनवा थोडीशी, म्हणजे जास्त बी नको.
हाँ, मेरे डालता नहीं.
बरोबर आहे.
टाकू का मिर्ची अजून?
हम्म.
तिखट करायची का अजून?
नहीं ना?
नाही नाही, बस झालं.
आई म्हणत होती ना जरा तिखटच करायला.
चावल आते इसके ऊपर आओ.
थोडस करा तिखट. तरी चांगली म्हणा तुमची टेस्ट.
नमक वमक बराबर ही डालू.
नाही, नमक बरोबर.
बिर्याणी टेस्ट करायला 10 लोक आले, पण एकाला नाही सांगितलं. हे बोट बी टेस्ट नाही करा.
कांदा गोल कापलाय का?
कांदा तल के डालते अपन, ये मौसम के हिसाब से तलांगे.
हम्म. हा.
वो झाड़ में का पानी पीने का है ना?
हा, सब पीने का.
हा.
होतो का? पाऊस राहिला ना काय?
पकड़ कपड़े.
तेल डाल रखे. मित्रांनो, आपली बिर्याणी रेडी झाली.
त्या दारात काढा बरं एक कापी, तिथं जा बरं ग, त्या दारात घ्या एक कापी.
पिल्लूच्या बर्थडेची अजून, पिल्लूच्या
या शोभ इकडे
जा बरं
बर्थडेची अजून
पाहुणे कसं दिसत आहे.
तिकडं.
तयारी चालू आहे.
हा वा बरं.
इथं छान निघले नाही या ना, छान निघले.
छोट्या पिल्लूचं डेकोरेशन पा कसं केलं.
मग तिथं एक काफी घ्या ना त्या दारात मोठ्या उजीवर.
हे पिल्लू, हे पिल्लू, डेकोरेशन कसं केलं टाका.
छान निघले ना? हे बघा.
छोट्या पिल्लूचे हा बर्थडे,
छान छान
छान छान केलं, छान छान.
पिल्लूचे बर्थडेचं डेकोरेशन चालू आहे अजून.
तू कर.
पिले.
हॅपी बर्थडे ये म्हणा माझ्या.
होय, लाव ना, लाव फोन मग.
मग भाऊ. ए, फोन द्या बरं मग.
ते हिच्याकडे असेल, रोहिणीकडे.
अरे देवा.
इकडे ना मामी तुम्ही.
अहो, माझा फोन कुठे आहे?
अवघड प्रश्न झाले ना.
आका पकडा.
फोनच नाही.
म्हणूनच नाहीये हा.
तिला फोन पे करायला फोन घेतला बाई, फोनच नाही का गेला असेल.
इकडे पा.
नाही ना. मी कुठे आहे? अरे गाडीत राहिला काय का नाही. माझा फोन लावा बरं फोन.
बाय बाई, तेवढं चिखल झाला गं बाई, चालता येणार काय नाही.
ए बाई, अक्काला लाव ना कुकू.
थांबा, मार.
बाई बाई बाई.
पाहू राहिली सगळ्याला बाई.
कोण कोण आलंय?
सगळ्याला पाहते का?
मावशीचा ना
काय अवघड आहे माय.
इकडून या.
बाय बाई, बाप रे बाप.
ए अक्का, इकडून या.
बाई, चिखल चिखल किती झाला यो.
ऐ.
हा, या आता पटकन, लय उशीर झालाय.
आता नु यांचा काढायचा.
काय आता या पटकन.
ओय बर्थडे गर्ल, ओय बर्थडे गर्ल, ए बर्थडे गर्ल इकडे बघ, बर्थडे गर्ल इकडे बघ.
गाडीवर येतात 9 वाजेपर्यंत.
पळू राहिले ना तिकडं.
मग सगळ्या गाड्या राहिले.
पप्पी घ्या, पप्पी घ्या बाळाची पप्पी घ्या. हा, काढतो ना, काढ. सोनी बोलणी देईल ती ना गं मला.
ए दोन बोट करा रे, दोन बोट.
मी पण आहे का?
ए दोन बोट करा, दोन बोट.
हा, काढले का? केसचे काढले का?
हो.
ए पिलू, ए पिलू, हाय करा. पिलू काय करतंय? बाय करा. हाय, कसे आहे तुम्ही म्हणा.
बड्डेला या तू म्हण.
पिलूच्या बड्डेला या सगळेजण. पिलू हाय करा.
या, चला चला म्हणा.
हाय करा. ए पिलू, हाय करा.
पट्टन या म्हणा फ्रेंड लोक माझे छोटे छोटे.
पिलू हाय करा.
हॅलो.
पिलू हॅलो म्हण. हॅलो बोला फोनवर. हॅलो करा.
बोला, हॅलो करा. हा,
हॅलो.
यूट्यूब फॅमिलीला पट्टन या म्हणा. यूट्यूब फॅमिली माझी छोटी म्हण. फोन लाव त्यांना.
हाय करा पिले.